आणि कल्याण शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या चोऱ्याचं प्रमाण वाढत होतं. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सो साहेब, जॉईंट सी पी चव्हाण साहेब आणि आमचे अ, अपर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव, डी सी पी झेंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, वेगवेगळे पथकं गठीत केले होते. त्यामधील डोंबिवली पोलीस स्टेशनमधील अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जवादवाड यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Bharade, P S I Chavan, P S I Gadekar व टीम अशी गठीत करण्यात आली होती. डोंबिवली हद्दीमध्ये पण मानपाडा, सॉरी, डोंबिवली हद्दीतसुद्धा नाईन्टी फीट रोड या ठिकाणी दोन चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडले होते आणि ते अनडिटेक्टेड होते. अ, त्या अनुषंगाने आम्ही अ, सदर परिसरातील C C T V camera व इतर माहिती संकलित करून अ, आणि त्यामध्ये अधिक मेहनत घेऊन आरोपी नामे परेश किशोर घवरी, वय पस्तीस वर्ष, राहणार कल्याण, यास बारा तारखेला अटक केलेली आहे. अ, तपासादरम्यान त्याच्याकडून अ, दो एकूण तीन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी दोन गुन्हे डोंबिवली पोलीस स्टेशन अंतर्गत व एक गुन्हा हा मध्यवर्ती पोलीस ठाणे उल्हासनगर या पोलीस ठाण्याअंतर्गत असे तीन गुन्हे अ, उघडकीस आलेले आहे. तिन्ही गुन्हे चेन स्नॅचिंगचे आहे. मॉर्निंग वॉकला किंवा रस्त्याने पायी जाणारे कोणी व्यक्ती महिला असतील, त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचून अ, किंवा चेन्स खेचून अ, चोरी करण्यात आलेली आहे. गुन्ह्याच्या तपासात आम्ही एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त केलेला आहे. त्यामध्ये एक पल्सर आणि एक यामा कंपनीची मोटर स्कूटर व वीस ग्रॅम सोन्याची चेन, दहा ग्रॅम सोन्याची चेन असं चीजवस्तू जप्त केलेलं आहे. आरोपींची अ, आरोपी परेश घवरी याचे दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे.